ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A seven न्यूजमध्ये आपले स्वागत. आदर्श शिक्षण संस्थेचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयामध्ये दोन दिवसीय वार्षिक स्नेहसंमेलन दोन हजार तेवीस चोवीसचा उद्घाटन सोहळा दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पार पडला. या प्रसंगी अध्यक्ष म्हणून आदर्श शिक्षण संस्थेचे अ- अध्यक्ष माननीय श्री कमल किशोरजी काबरा हे उपस्थित होते, तर उद्घाटक म्हणून स्टार प्रवाह टी व्हीवरील एक टप्पा आऊट कॉमेडी शो फेम विनोदी कलावंत श्री बालाजी सुळ यांची उपस्थिती होती. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून सर्व सन्माननीय पदाधिकारी व कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते. दोन दिवसीय वार्षिक स्नेहसंमेलनात महाविद्यालयातील विद्यार्थिनी विविध रंगारंग कार्यक्रमात सहभाग नोंदविला. यामध्ये श्रेया करेवार, राधिका तिवारी, प्रतीक ढाले, सरगम खिल्लारे, गंगाराम मस्के, सोनपरी जुनी, शैलेश खंडारे, पूजा आठवले, अवंतिका चौधरी, शाहिद शेख, देशसपना दाभाडे, प्रतीक्षा डुकरे, शालिनी जाधव, सुप्रिया शेटे, आदेश वळवणकर, यश शर्मा, दिव्या पायकराव, साबीर शेख, अभिषेक इंगोले इत्यादी विद्यार्थिनींनी विविध सुगम गीत, रिमिक्स, समूह नृत्य, गोंधळ, भांगडा, पोवाडा, देशभक्तीपर गीत, सामूहिक गीत, एकांकिका, गीत गायन, विनोद, मिमिक्री, शेला पागोटे, वैयक्तिक गीत, वैयक्तिक नृत्य इत्यादी रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रमाचे भव्य दिव्य सादरीकरणातून आपल्या विविध कलागुणांचे प्रदर्शन केले. सदरील कार्यक्रमाचे संचलन प्राचार्य डॉक्टर सचिन हटकर, प्राचार्य डॉक्टर सुरेंद्र शाहू, प्राध्यापक धनंजय जोशी इत्यादी सुमधुर आवाजात सूत्रसंचलन केलं. यावेळी उपस्थित सर्व विद्यार्थी तसेच सर्व स्टाफ टाळ्यांच्या गजरात कार्यकर्त्या विद्यार्थ्यांना प्रतिसाद दिला. वार्षिक स्नेहसंमेलन निमित्त आयोजित केलेल्या विविध क्रीडा साहित्य, रांगोळी, मेहंदी, डेकोरेशन इत्यादी स्पर्धेच्या विजेत्यांना पुरस्कार वितरण करून गुणगौरव करण्यात आले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ प्रोफेसर डॉक्टर विलास आगाव, उपप्राचार्य प्राध्यापक रमेश दळवी, पर्यवेक्षक प्राचार्य प्राध्यापक अनिल शास्त्री, एम सी व्ही सी समन्वयक डॉक्टर संजय कयाल, स्नेहसंमेलन प्रभारी प्राध्यापक डॉक्टर तुकाराम हप हपगुंडे, स्नेहसंमेलन सहप्रभारी प्राध्यापक राम तोडकर, स्टाफ सचिव प्राध्यापक डॉक्टर अण्णाजी मडवी, स्टाफ सहसचिव प्राध्यापक अरविंद गाडे, कार्यालयीन अधीक्षक श्री दिलीप दुबे, मिलिंद रांजणीकर, कैलास डिडाळे, सर्व प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.